एकीकडे वाडा भिवंडी महामार्गाची मोठी दुरवस्था आहे, त्यातच अपघातांचे प्रमाण देखील आता वाढले आहे. वाडा भिवंडी रोडवर नारे गावाच्या हद्दीत दोन ट्रकचा भीषण अपघात झाला. दोन्ही ट्रकचे चालक अपघातानंतर आतमध्ये अडकले. स्थानिकांच्या मदतीने चालकांना बाहेर काढण्यात यश आले आहे. मात्र दोन्ही गंभीर चालकांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. अपघातामुळे वाडा भिवंडी रोडवर वाहतूक कोंडी देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. एकीकडे मुसळधार पाऊस सुरू, त्यातच आज सकाळी ऐन गणेश उत्सवाच्या दिवशीच वाडा तालुक्यातील नारे गावाच्या हद्दीत वाडा भिवंडी महामार्गावर नव्याने झालेल्या काँक्रीटीकरण रस्त्यावर ट्रक आणि कंटेनरची जोरदार धडक झाली होती. या अपघातात दोन्ही ट्रक चालक गंभीर जखमी होऊन अडकले होते.
आमंत्रणच्या समोर ऍक्सिडेंट झाले बघा. हे बघा, हा ट्रकवाला समोर घुसलाय डायरेक्ट, हे पूर्ण हे अडकून राहिलाय, त्याला काढायचा प्रयत्न चालू आहे. आणि इकडे पण एक अडकून राहिलाय. काय ड्रायव्हर लोक आहेत, हे रस्त्याची कंडिशन आहे बघा. हा माणूस कधी सुधारणार, किती लोकांना मारणार? हा हा माणूस अडकलाय, एक तिकडे एक अडकलाय, फुल ट्रॉफिक जाम. आणि आज गणपती आहे.